अहमदाबादमध्ये एअर इंडियाचे विमान कोसळले. दोनशे बेचाळीस प्रवाशांचे जीव धोक्यात, मृत्यूसंख्येची प्रतीक्षा. गुजरातमधील अहमदाबाद शहरात आज सकाळी एक भीषण विमान दुर्घटना घडली. एअर इंडियाचे लंडनकडे निघालेले प्रवासी विमान अचानक तांत्रिक बिघाडामुळे मेघानी नगर परिसरात कोसळले. ही घटना घडताच संपूर्ण परिसरात भीषण आग पसरली असून आगीत अनेक वाहनं जळून खाक झाली आहेत. काही इमारतींना मोठं नुकसान झालं आहे. या विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. अपघाताच्या ठिकाणी पाच अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्या असून बचाव कार्य सुरू आहे. दुर्घटनेतील जखमींना तातडीने नजीकच्या रुग्णालयात हलवण्यात आले असून काहींची प्रकृती गंभीर आहे. अद्याप दुर्घटनेत किती लोकांचा मृत्यू झाला आहे याची अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र प्रचंड जीवितहानी झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या दुर्घटनेने देशभरातून हळहळ व्यक्त होत आहे. विमान कोसळल्याची दृश्य पाहून नागरिक हादरले आहेत. केंद्र आणि राज्य सरकारकडून तातडीने मदतकार्य सुरू करण्यात आले असून अपघाताच्या कारणाचा तपास सुरू आहे.
कंट्रोल रूम तसेच प्रवाशांना या धोक्याची माहिती दिली जाते. तोच मेडे कॉल पायलटने दिला होता. मात्र त्यानंतर एका मिनिटात विमान कोसळलं. विमानाचा व्हिडिओ पाहिला तर विमान आकाशात झेपावण्याचा प्रयत्न हा पायलटकडून होताना दिसतोय, मात्र तो प्रयत्न अयशस्वी झाला आणि विमान खाली पडलं. टेक ऑफ नंतर विमानाचं इंजिन फेल झालं, त्यामुळे पायलटकडे केवळ एका मिनिटाचाच वेळ होता. परंतु विमान एवढ्या कमी उंचीवर होतं की पायलटही काही करू शकला नाही. पायलटने प्रयत्न केलेले दिसत आहेत, पण ते मात्र यशस्वी होऊ शकले नाही आणि विमान झाडांवर आदळलं आणि मोठा अपघात झाला. विमान कोसळताच भले मोठे आगीचे आणि धुरांचे लोळ उठले. ते एवढे होते की अहमदाबादमध्ये दोन किलोमीटरवरून ते दिसत होते. ज्या इमारतीवर हे विमान कोसळलं त्या इमारती जळून खाक झाल्या आहेत. इमारतींच्या परिसरात वाहनही जळून खाक झाली आहेत. विमानाचा पाठीमागचा भाग खाली झुकल्याने तो झाडांवर आदळला आणि नंतर इमारतीच्या छतांवर आदळला. त्यामुळे विमानाला आग लागली. इंधनही जास्त असल्यामुळे मोठा स्फोट झाला. एअरपोर्ट जवळ असलेल्या मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या कॅम्पसमध्ये हे विमान कोसळलं. त्यात काही डॉक्टर्स आणि विद्यार्थीही जखमी झाले आहेत. तसेच ज्या इमारतीवर ते कोसळलं तिथे अनेक डॉक्टर्स हे जेवण करत होते. त्यामुळे विमान प्रवाशांसह काही स्थानिकांचीही जीवितहानी झाल्याची शक्यता वर्तवली जाते. एअर इंडियाचं Boeing seven eight seven Dreamliner हे एक मोठं विमान आहे. हे अकरा वर्ष जुनं विमान आहे. गुरुवारी दुपारी दीड वाजता उड्डाण करण्यापूर्वी ते धावपट्टीच्या मध्यभागी होतं. दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी ते धावपट्टीच्या शेवटी होतं, म्हणजेच त्याने टेक ऑफ केला होता. त्यानंतरच हा अपघात झाला. विमानाने उड्डाण घेतलं त्यावेळी त्याची उंची ही सहाशे पंचवीस फूट होती आणि तिथे